बदलापूर उल्हास नदीने सध्या धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. आपण बघू शकता, उल्हास नदीवर सध्या आपण आहोत. उल्हास नदीवर जे अपडेट आहे ते आपण आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत आहोत. मुख्याधिकारी मारुती गायकवाडसह इतर प्रशासन देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते देखील पूर परिस्थितीचा आढावा घेत असल्याचं आपल्याला सध्या निदर्शनास येते. सध्याची उल्हास नदीची पातळी आहे ती 17.75 आहे आणि 17.50 ही धोक्याची पातळी आहे. आपण बघितलं तर काही वेळाआधी 16.50 ही उल्हास नदीची पातळी होती, परंतु आता सातत्याने पडत असलेल्या पावसामुळे उल्हास नदीवर मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या ठिकाणी अनेक नागरिकांनी या ठिकाणी पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी हे या ठिकाणी अनेक नागरिकांनी या ठिकाणी पूर परिस्थितीचा पाहणी करण्यासाठी उल्हास नदीवर गर्दी केली असल्याचं आपल्याला सध्या दिसून येत आहे. बदलापूर पश्चिम उल्हास नदीवर सध्या सातत्याने पाणी पातळीत वाढ होत असल्यामुळे आजूबाजूच्या सोनवली परिसरातील काही नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. अग्निशमन दलाचे अधिकारी असू द्यात किंवा नगरपालिकेचे अधिकारी असू द्यात, या ठिकाणी पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी सज्ज झालेले आपल्याला सध्या दिसून येत आहेत. धोक्याची पातळी उल्हास नदीने या ठिकाणी ओलांडलेली आहे. 17.75 ही सध्याची उल्हास नदीची पातळी आहे आणि 17.50 ही धोक्याची पातळी आहे. उल्हास नदीने या ठिकाणी धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे याचा परिणाम आजूबाजूच्या परिसरातील गावांना झाल्याचा सध्या आपल्याला दिसून येत आहे. पावसाबाबतचे सर्व अपडेट आपण आपल्यापर्यंत पोहोचत राहू. कॅमेरामन साहिल वळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.